ठळक बातम्या. अन्नछत्र मंडळात जिल्हास्तरीय निवड समितीची बैठक संपन्न. अक्कलकोट तालुक्यात रिपाईची भूमिका ठरणार निर्णायक. आणि उडगी येथे रक्तदान शिबिर संपन्न. कोळी महासंघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नूतन अक्कलकोट तालुका अध्यक्ष पत्रकार राजेश जगताप, सचिव स्वामीराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. कोळी महासंघाचे तालुका अध्यक्ष युवा नेते कृषिकेश लोणारी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात हा सत्कार करण्यात आला. कोळी महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरुण लोणारी, श्रीशैल रोडगे, विश्राम पटेल, बसवराज कोळी, अंबादास कोळी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी कोळी यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तुकाराम कोळी, स्वामीनाथ कोळी, शिवराज बिराजदार, राजू खानापुरे, अशोक लोणारी, नंदू हंचाटे, अमीन भावी, शिवपुरे सर, गुंडू कोळी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या संकल्पनेतून यंदाच्या वर्षी गुरुपौर्णिमेला विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना प्रोत्साहनपर राष्ट्रीय, राज्य, जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हास्तरीय निवड समितीची बैठक मंडळाच्या आश्रयदाते कक्षेत पार पडली. यावेळी निवड समितीचे अध्यक्ष अभय दिवाणजी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीस मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, डॉक्टर सुनील घाटे, शोभा बोल्ली, उद्योगपती अमित जैन, सज्जन निचळ आदींची उपस्थिती होती. यंदाच्या वर्षापासून श्री गुरुपौर्णिमा व मंडळाच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रतिवर्षी जिल्ह्यात नानाविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना अन्नछत्र मंडळाच्या वतीने स्वामी सेवक हा जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या बैठकीस मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त अप्पा हंचाटे, लक्ष्मण पाटील, बाळासाहेब घाटगे आदी उपस्थित होते.
अक्कलकोट तालुक्यात रिपब्लिकन पार्टी आठवले गटाची भूमिका निर्णायक ठरणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी दिली. अक्कलकोट तालुक्यात रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद असून हा तिसरा पक्ष म्हणून याकडे पाहण्यात येते. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजत असून शिवसेना भाजपासोबत रिपाईची युती आहे. रिपाई हा लोकसभा निवडणुकीसाठी मित्रपक्ष आहे. रिपब्लिकन पक्षाने भाजपा सेनेकडे चार जागांची मागणी केलेली असताना या मागणीची पूर्तता झाली नाही. मुंबई व सोलापूरच्या जागेची मागणी युतीकडे केलेली होती, पण या जागा रिपब्लिकन पक्षाला सोडण्यात आल्या नाहीत. यामुळे रिपाई कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. यापुढील काळात रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले व राज्य सरचिटणीस राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशाने आम्ही काम करणार असल्याचे रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी स्पष्ट केले.
सध्या लोकसभेची निवडणुकीमध्ये एकोणीस तारखेपासून लोकसभेची उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली असून लोकसभेची उमेदवारी अजून भाजपकडून निश्चित झालेलं नाही. तसेच रिपब्लिकन पक्षाचे राज्य सरचिटणीस सरचिटणीस राजाभाऊ सरवदे यांचीही नावाची चर्चा होती. तरी रिपब्लिकन पक्षाचं भूमिका अक्कलकोट तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ नेते व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब, राज्याचे सरचिटणीस राजाभाऊ सरवदे यांचं आदेश येईपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाच्या प्रचाराला अथवा त्यांच्यासोबत जाणार नाही. त्यामुळे आमची भूमिका आम्ही सध्या तरी वेट अँड वॉचची भूमिका घेतलेला आहे. ज्यावेळेस राजाभाऊ सरवदे यांचा अधिकृत आम्हाला आदेश येईल त्यावेळेस आम्ही कुणाचा प्रचार करू, त्यावेळेस त्यांच्या आदेशानुसार आम्ही करू.
अक्कलकोट तालुक्यातील गोगाव येथे तलावांमधील गाळ काढण्याच्या कामास सुरुवात करण्यात आले. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष कल्याणराव बिराजदार यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनुलोम भाग जनसेवक राजकुमार झिंगाडे, सिद्धार्थ सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे, विकास सुरवसे, निवृत्ती सुरवसे, उपसरपंच मल्लीनाथ बिराजदार, परमेश्वर गायकवाड, खैराटचे सरपंच रफिक मुरडी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील उडगी येथे पीर जिंदावली बाबा यात्रेनिमित्त एस पी फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यात्रा कमिटी अध्यक्ष धोंडप्पा यलमेली हे होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन शिवशरण बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच शंकर सैदप्पा मैत्रे, महादेव यलमेली, संतोष बिराजदार, सरपंच गणेश नारायणकर, उपसरपंच जगदेव यलमेली, रमेश भांड, वजीर मुजावर, नरसिंग कुंभार, पिरप्पा कुंभार, पिरप्पा नडाटे, रेवण कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. अश्विनी ब्लड बँकेने रक्त संकलन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागांना बळोरगी, खाजाबाई चंदनवाले, बिरेश खोती, गिरमल जमादार, गुंडप्पा यलमेली, बसवराज कोळी, राहुल शिंदे, मारुती भांड, गिरमल जमादार, शरणू कोळी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद यलमेली यांनी केले, तर आभार नितेश पॅटी यांनी मानले. कर्जाळ जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत नाविन्यपूर्ण उपक्रमातून होळी साजरी करण्यात आली. होळी साजरी का करतात याची माहिती शिक्षिका सुवर्णा बोरगावकर यांनी दिली. विद्यार्थ्यांनी आज शाळेभोवतीचा कचरा, तंबाखूजन्य पदार्थ, सर्व वाईट सवयींचे दहन केले. होळीची पूजा मुख्याध्यापक रामचंद्र जाधव, संतोष गायकवाड यांनी केले. या उपक्रमात सर्व शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले होते.